शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यात शेळ्यांची काळजी कशी घ्याल याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. सध्या उन्हाचा कडाका वाढल्याने मनुष्याप्रमाणेच पशु प्राणींना देखील उष्णतेचा त्रास होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे उन्हाळ्यात पशुधनाची काळजी घेणे महत्त्वाचे असते. कारण अनेकदा गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्यांना चारण्यासाठी दूरवर न्यावे लागते. अशावेळी उन्हाची दाहकता अधिक असल्याने पशुधनाला उष्माघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे उन्हाळ्यात चराई व्यवस्थापन होणे आवश्यक असते. चराई म्हणजे काय, तर शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी यांना घरापासून जिथे चारा आणि पाण्याची सोय असते अशा ठिकाणी चरण्यासाठी नेले जाते. ज्यामध्ये पाळीव पशुधनांना घराबाहेर मोकळेपणाने गवत, चारा इत्यादींचे सेवन करण्याची परवानगी दिली जाते. शेळीसाठी काय काळजी घ्यावी? महाराष्ट्रात सर्वसाधारणतः शेळ्या या चराई पद्धतीवर पाळल्या जातात. त्यात त्यांना रोज चरण्यासाठी किमान 3 ते 10 किलोमीटरच्या दरम्यान चालावे लागते. उन्हाळ्यात बहुतांश वेळी चराई क्षेत्रावर चरण्यासाठी खूप कमी व निकृष्ट प्रतीचा चारा शिल्लक असतो. अशावेळी शेळ्याची बरीच शक्ती चालण्यात जाते आणि त्यांना पोटभर अन्नही मिळत नाही. तसेच उन्हात चरल्यामुळे त्यांना भीषण उष्ण तापमानाचा सामना करावा लागतो आणि त्यांना उष्णतादाह होण्याची शक्यता असते. तसेच शेळ्यांच्या वाढ, उत्पादन व प्रजोत्पादनात घट होण्याची दाट शक्यता असते. उन्हाळ्यातील चराई व्यवस्थापन कसे करावेत? शेळ्यांना चरण्याकरिता सकाळी लवकर 5 ते 9 दरम्यान आणि सायंकाळी चराईसाठी सोडावे. शक्य नसल्यास चराई क्षेत्रावर त्यांना दुपारी 12 ते 4 या वेळेत दाट सावलीच्या झाडाखाली ठेवावे. काही वेळा शरीरातील पाणी कमी होऊन त्या दगावण्याची शक्यताही वाढते आणि व्यवसायात तोटा संभवतो. म्हणून या व्यवसायातील वृद्धीसाठी उन्हाळ्यात शेळ्यांची विशेष काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे असते. उन्हाळ्यात पशुधनाची काळजी कशी घ्याल? उन्हाळ्यात हिरव्या चाऱ्याच्या टंचाईमुळे जनावरांच्या खाद्यामध्ये आकस्मिक बदल होतो. उन्हाळ्यामध्ये जनावरांना मिळेल ते खाद्य देऊन त्यांची गरज भागविणे यावरच भर दिला जातो. त्यामुळे त्यांना बऱ्याच वेळेस निकृष्ट प्रतीचे खाद्य दिले जाते. जनावर खाताना रवंथ करत नाहीत, त्यामुळे अपचनासारखे आजार होतात. त्या कारणाने ते चारा कमी खातात किंवा पूर्णपणे बंद करतात. म्हणून दूध उत्पादनात घट होते, प्रजनन क्षमता कमी होते, वजन घटते.
अतिप्रखर सूर्यप्रकाशामुळे तडक्यासारखे चामडीचे आजार होतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जनावरांची योग्य व्यवस्थापन करून उष्णतेचा ताण कमी करून उत्पादन टिकवून ठेवणं खूप महत्त्वाचं असते. जनावरांचे शरीरामध्ये त्यांनी खाल्लेले अन्न, शरीरात साठविलेली चरबी व पोटामध्ये होणारी आबवणक्रिया इत्यादी कारणांनी ऊर्जा निर्माण होते. शरीरात निर्माण झालेल्या ऊर्जेचा उपयोग शरीरक्रिया चालू ठेवण्यासाठी होत असतो. त्याशिवाय अतिरिक्त ऊर्जा जनावराचे शरीर वाढीसाठी व दूध उत्पादन वाढीसाठी उपयोगी असते. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यात सर्वांनीच विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.